बाहेर पाऊस पडतोय आणि चमचमीत खायची इच्छा झाली तर पहा करून ही ताकातली मसाला पुरी आणि त्याच्यासोबतच अतिशय चविष्ट अशी बटाट्याची सुकी भाजी. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला स्टीलचा बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये मेजरमेंट कपाने 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेले आणि पाव चमचा ब्लॅक सॉल्ट घालून घेतलेले आणि पाव चमचा गरम मसाला पावडर घालून घेतलेली आणि अगदी थोडीशी 1 चमचा भरून कसुरी मेथी अशी हाताने बारीक चुरून घालायची. नंतर आपण या मिश्रणामध्ये अर्धा कप ताक घालून घ्यायचे. फार आंबट असं हे ताक घालायचं नाही, ताजं फ्रेश असलेलं ताक या ठिकाणी वापरायचे. नंतर आपण 1 चमचा भरून तेल घालून घेतलेले आणि आता छान असा आपण पुरीचा डो कसा बनवतो त्या पद्धतीने घट्ट असा हा डो बनवून घ्यायचा आहे. पीठ छान हाताने असं मळून घेतोय आपण. थोडंसं पीठ कोरडं वाटतं म्हणून 2 ते 3 चमचे पाणी घातलेले आणि परत एकदा हा डो मळून घेतोय आपण. तर या पद्धतीने हा डो मळून तयार झालेला आहे. फक्त 2 ते 3 चमच्याचा पाण्याचा वापर झालेला आहे आणि आपण ह्याच्यावर 10 ते 15 मिनिट झाकण ठेवून देणार आहे. 10-15 मिनिटानंतर परत एकदा उघडून पाहिलेले आणि हाताने परत एकदा छान हे पीठ मळून घ्यायचे. थोडंसं तेलाचा हात लावून मळून घेतलेले. नंतर आपण ह्याच्या पुरीच्या साईजचे गोल काढून घेतोय आणि हे गोल थोडंसं तेल लावून आपण लाटून घेणार आहे. पीठ लावून लाटायचं नाही, म्हणजे पीठ तेलात सुटल्यानंतर काळपट पुऱ्या होण्याचा चान्स असतो. तर या पद्धतीने तेल लावून ह्या सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण पुऱ्या तळून घेण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर एक एक करून सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहे. तळून घेत असताना सुरुवातीला तेल जास्त तापवून घ्यायचं, नंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि या पद्धतीने तेल झाऱ्याने पुरीवर घालून घेतलं म्हणजे पुरी टम्म अशी फुगल्या जाते.
सुरुवातीला तेल छान कडकडीत तापलंय का पाहायचे. तेल तापल्यानंतर गॅस मिडियम करूनच पुऱ्या तळून घ्यायच्या. तर या पद्धतीने ही पुरी तळून तयार झालेली आणि तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर रंग पण येतो आणि चव पण खूप छान होती आणि टम्म अशा या सर्व पुऱ्या फुगतात. तर याच पद्धतीने दुसरी पुरी पण आपण तळून दाखवतो तुम्हाला. आणि ही पुरी तयार झालेली सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आणि याच्यासोबत बटाट्याची चमचमीत अशी ही भाजी पण मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी 4 बटाटे घेतलेले, मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आणि या बटाट्याची साल काढून हे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवून दिलेले. पाण्यामध्ये बटाटे ठेवले म्हणजे काळे पडत नाहीत. आणि तुम्हाला एक बटाटा मी कट करून दाखवते. तर या साईजच्या जाडीचा बटाटा कट करून घ्यायचा आणि फक्त याचे 2 भाग करून हा बटाटा कट करून घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही या पद्धतीने हा बटाटा कट करून घ्या. आणि आता हे बटाटे परत एकदा पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. तर बटाट्यासाठी मसाला लागतो तो बनवून घेऊया. त्यासाठी काचेचा बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये चवीनुसार मीठ घेतलेले, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून घेतलेले. हे कोरडंच मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा छान ही पेस्ट मिक्स खालीच करून घ्यायची. तर या पद्धतीने ही पेस्ट तयार झालेली आहे. आता ही भाजी बनवायला घेऊया आपण. तर सुरुवातीला गॅसवर जाड तळाची कढई ठेवली, कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. तेल तापल्यानंतर जे आपण बटाट्याचे काप करून घेतले होते ते काप आपण तळून घेणार आहे. 2 ते 3 मिनिट हे बटाट्याचे काप तळून घ्यायचे आणि चेक करून सुरीने पाहायचे. हा बटाटा असा कट झाला तर समजायचे हे बटाटे शिजलेले आहेत किंवा तळलेले आहेत. तळल्यानंतर बटाटे सर्व काढून घ्यायचे ते एका डिशमध्ये. नंतर आपण यामध्येच एक सिमला मिरची कट करून ती तळून घेणार आहे.
तर या पद्धतीने ही सिमला मिरची थोडीशी मोठीच कट करून घेतलेली आहे आणि ती तळून थोडी काढून घ्यायची. तेल पूर्ण निथळून काढून घ्यायचे. नंतर 1 ते 1.5 चमचा तेल कढईमध्ये शिल्लक ठेवलेले, बाकीचं सर्व तेल काढून घेतले आणि त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 2 चमचे तीळ घालून घेतलेले, एक हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि तयार केलेली पेस्ट आपण यामध्ये घालून घेतलेली. पेस्ट घालून घेतल्यानंतर तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपण या तेलामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तेल सुटेपर्यंत ही पेस्ट आपण या तेलामध्ये परतून घेतो, म्हणजे मसाले छान तेलामध्ये तळून निघले म्हणजे भाजीला चव छान येते. नंतर थोडंसं पाणी घालून पण परत एकदा परतून घेतलेले आणि आता यामध्ये आपण बटाटे तळून ठेवलेले आणि सिमला मिरची तळून ठेवलेली ती घालून घेतलेले. आता यामध्ये मीठ वगैरे काहीच घालायचं नाही. नंतर यामध्ये आपण 1 चमचा भरून कसुरी मेथी घालून घेतो. कसुरी मेथी पण हाताने छान चुरवून टाकली म्हणजे त्याचा वास भाजीला छान येतो. 1 मिनिटभर हा बटाटा परतून घ्यायचा आहे आणि तयार झालेला आहे हा बटाटा सर्विंग डिशमध्ये या पद्धतीने काढून घेतलेला आहे. आणि आता आपण ही डिश सर्व करतोय, तर तुम्ही पाहू शकताय हा बटाटा आणि पुऱ्या पण या सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर ही डिश कोणालाही खाता येईल आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, चमचमीत खायची इच्छा होती, तर ही अशी बटाट्याची भाजी आणि ताकातली मसालापुरीची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आणि एक तुम्हाला ही मसालापुरी दाखवते, अगदी खुसखुशीत अशी ही मसालापुरी तयार होती आणि चवीला पण खूप अप्रतिम अशी आहे. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.